आता आणखीन तुम्हाला काही महत्व मी अशी सगळी भाषणं करतो अशी भाषणं करतो पण सगळे सरकारमधले लोक विरोधी पक्षाचे लोक विरोधी पक्षाचे नेते बोई बा राजीनामा द्या तुम्ही राजीनामा द्या तुम्हाला पटत नाही राजीनामा द्या सरकारमध्ये पण राहता सरकारच्या विरुद्ध टीका करता मग राजीनामा द्या हिंमत असेल तर राजीनामा द्या विरोधी पक्षाचे काही अनेक नेते बोलतात माझ्या सरकारमधले सुद्धा नेते बोलतात आता काल एक काल परवा जे आहे तो काहीतरी बडबडला जाणी सांगितलं या भुजबळला लात घालून मंत्रिमंडळाच्या बाहेर काढा लाद घालून भुजबळाच्या कमरेत लाद घालून मंत्रिमंडळाच्या बाहेर हाकला मला त्या सगळ्यांना विरोधी पक्षामधील स्वपक्षामधील स्व सरकारमधील सगळ्यांना मला सांगायचं सतरा नोव्हेंबरला या ओबीसी एल्गारची पहिली रॅली झाली अंबडला बरोबर सतरा नोव्हेंबर पहिली रॅली आंबडला झाली आणि ऐका सोळा नोव्हेंबरला मी मंत्रिमंडळाचा राजीनामा दिला सोळा नोव्हेंबरला आणि मग अंबडच्या सभेला रवाना झालो लात मारण्याची मला गरज नाही अरे दिलाय नाय त्यांना अडीच महिने मी शांत राहिलो गप्पा बसलो का मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं त्याची वाच्यता नको पण वर्तमानपत्रातून यायला लागला अडीच महिन्यानंतर कोण म्हणतं दिला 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 कोण म्हणतं का देत नाही कोण म्हणतं लता खाला काही गरज नाही लता घालण्याची दिलेलं आहे ना जा त्यांना सांगा मी ओबीसी साठी शेवटपर्यंत लढणार आहे आणि मनाची मी एकच उद्देश ठेवला आहे माझ्या जीवनामध्ये जीवन है संग्राम बंदे ले हिम्मत से काम धन्यवाद जय हिंद जय जाह महाराष्ट्र जय ज्योती जय क्रांती जय